शेती म्हणजे माती नसते तर शेती म्हणजे सोने आहे. म्हणून शेती ही विकायची नसते तर शेती ही राखायची असते आणि राखून ती मेहनतीने कसायची असते. शेती म्हणजे आपली आई आहे. नवरदेव पीएससी ॲग्री या मराठी चित्रपटातील हे संवाद तंतोतंत आपल्या प्रत्यक्ष कृतीत उतरवून सिद्ध करून दाखवणारे निंभोरा येथील तरुण शेतकरी संतोष लालगिरगिरी यांनी या शेतीला ब्रँड करून दाखवले. शेती करण्याची इच्छा, उमेद आणि आवड असली की जगात कुठेही जाऊन शेती करता येते, असं आजच्या पिढीतील तरुणांना सांगत प्रामाणिक भावना तरुण शेतकरी संतोष लालगिरगिरी यांनी व्यक्त केली आहे.
बी एस सी कॉम्प्युटर सायन्स ही पदवी घेतली. चांगली नोकरी लागावी म्हणून मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला, मात्र कोरोनाच्या महामारीमुळे मला ते शक्य झाले नाही. पुढे आपण काहीतरी करायला पाहिजे हे मनोमन वाटत होते, म्हणून कृषी क्षेत्रात डिप्लोमा केला आणि पूर्ण वेळ आपण हा शेतीसाठीच द्यायला हवा असा निर्धार केला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात असलेल्या लोहगाव येथे पिकांसाठी पोषक असलेले वातावरण, माती तसेच हवामानाचे परीक्षण केले. एक वर्षासाठी लीजवर सहा एकर जमीन संतोष लालगिरगिरी यांनी घेतली. दररोज एकशे तीस किलोमीटर दुचाकीवर जात सहा एकरातील विविध जागेत आले म्हणजेच अद्रकचे पीक दोन हजार चोवीस मध्ये घेण्याचे ठरवून अद्रकची नियोजनबद्ध लागवड केली. चांगली जमीन आणि वर्षभरात अद्रक पिकवण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. पिकांची देखरेख, औषध फवारणी, खत यासह आवश्यक असलेले पाणी, हवामान यावर अभ्यास करून त्याचं नियोजन केलं. वेळोवेळी पिकांची देखरेख आणि योग्य नियोजन केल्याने आज चांगल्या दर्जाची अद्रक बियाण्यासाठी सज्ज झाली आहे. मागील वर्षात मला अद्रक बियाण्यांच्या शंभर क्विंटल लागवडीत एकरी दहा ते बारा लाख रुपयांचा फायदा झाला आणि यामुळे मला आत्मविश्वास आल्याने मी पुन्हा अद्रकच्या पिकाची बियाणांसाठी लागवड केली असल्याचे तरुण शेतकरी संतोष लालगीर गिरी यांनी सांगितले.
हं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव संतोष लालगिरगिरी, गाव माझे निंभोरा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी या पैठण तालुक्यातील लोहगाव येथे सहा एकर अद्रकची शेती केली आहे. या गा- म्हणजे सहा एकरामध्ये मी साठ क्विंटल आले बियाणं लागवड केली आहे.
अ, तुम्हाला अद्रकीचं लागवड करावी असं कसं काय सुचलं?
हे आमचं वडिलोपार्जित अ, म्हणजे बऱ्याच प- वीस ते पंचवीस वर्षापासून लागवड वडील वडील करतात.
हां.
त्यातूनच आमचं समजा जोपर्यंत शिक्षण होतं तोपर्यंत आम्ही शिक्षण पूर्ण करून या आले पिकाकडे वळलेलो आहे. हे एक आवड आहे आमची सुरुवातीपासून.
बर. अ, एकूण किती एकरामध्ये हे पीक लावलंय तुम्ही?
सध्या आम्ही हे सहा एकरावर लागवड केली आहे.
हं.
एकूण साठ क्विंटल बियाणं आम्हाला लागलेलं आहे.
अ, कसा अनुभव राहिला अद्रकीचा उत्पादनाचा?
आ- आले उत्पादनात म्हणजे आम्हाला सुरुवातीपासून एक अ, पाच ते सहा वर्षापासून मी फुल टाईममध्ये आले पिकात अ, म्हणजे एक अभ्यास करूनच उतरलेलो आहे.
बर.
यात आम्हाला म्हणजे गावाकडे सडीचा प्रॉब्लेम वगैरे थोडा जास्त अनुभवला, जमिनी थोड्या हे झालेलं आहे. त्यामुळे मी इकडे मित्रांच्या मदतीनं म्हणजे माझी ट्रीटमेंट वगैरे द्यायचो द्यायचो त्यांना. तर त्यांच्या इकडं मागच्या वर्षी जबरदस्त समजा चांगल्या नियोजनामध्ये मला दोनशे अडतीस क्विंटल एकरी ॲव्हरेज मिळालं इथं.
हं. बर.
त्या हिशोबाने त्यांनी मला इकडं सहकार्य केलं आणि मी इकडं ठोक्याने जमीन घेऊन सहा एकरावर अद्रक लागवड केली.
अ, पाण्याची व्यवस्था कशी आहे इथे?
पाण्याची तर विहीर आहे आणि धरणाची पाईपलाईन आहे दोन.
बर.
हां, यातून मला समजा चार मोठे अ, टाकलेलं आहे, त्या हिशोबाने मला पाणी द्यायला सोयीस्कर होतं.
म्हणजे मुबलक पाणी पुरवठा होतो सगळा.
हां, पाणी पुरवठा मुबलक आहे एकदम.